पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासनानं मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे. या योजनेचे अर्ज इचलकरंजी महापालिकेच्या मुख्य कार्यालयासह चार विभागीय कार्यालयात स्वीकारले जात आहेत. या योजनेचा इचलकरंजीतील ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलंय.
वयाची पासष्ट वर्ष ओलांडलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू झाली आहे. ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक आधार देण्यासाठी तसंच मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी सहाय्य म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजी महापालिका क्षेत्रातील पासष्ट वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठ नागरिकांचे अर्ज मागवले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र अशी कागदपत्र महापालिकेचं मुख्य कार्यालय आणि चार विभागीय कार्यालयात सादर करावीत, तसंच विहित अर्ज भरावा असं आवाहन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलंय. या योजनेबद्दल माहिती घेण्यासाठी महापालिकेचा आरोग्य विभाग किंवा महिला बालकल्याण विभागाशी संपर्क साधता येईल असंही आयुक्त दिवटे यांनी स्पष्ट केलं.